जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील काही गावामध्ये गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून ड्रोनने धुमाकूळ घातला असून ग्रामस्थ हैराण झालेत. दररोज कुठल्या ना कुठल्या गावात ड्रोन रात्रीला घिरट्या घालताना दिसून येतोय. हा ड्रोन नेमका कशासाठी घिरट्या घालतोय, या मागचे नेमके कारण तरी काय, याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क जे आहेत ते लावण्यात येत आहेत. कोठाळा, हसनापूर, बळेगाव, कुरण, भनंगजळगाव, करंजळा आदी गावासह गोदापट्ट्यात गेल्या आठ ते दहा दिवसापासून रात्री आकाशात ड्रोन हा घिरट्या घालताना दिसतो आहे. काल दिनांक दोन ऑगस्ट शुक्रवार रोजी रात्री नऊच्या सुमारास भनंगजळगाव येथे ड्रोन रेकी करून गेला आहे. दररोज ड्रोन अंबड घनसावंगी तालुक्यातील व गोदापट्ट्यातील काही गावातील हा ड्रोन फिरत आहे. याची दखल शासनाने व प्रशासनाने घेऊन तात्काळ शोध लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. काही दिवसापूर्वी आंतरवाली सराटी वडीगोद्री परिसरातही हा ड्रोन जो आहे तो घिरट्या घालत होता. या ड्रोनच्या घिरट्या मुळे अंबड आणि घनसावंगी तालुक्यात ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरले असून ड्रोन मागचे नेमके रहस्य काय आहे हे कोणालाच कळेनासे झाले आहे व या ड्रोनच्या घिरट्या संदर्भात वेगवेगळे तर्कवितर्क जे आहेत ते ग्रामस्थातून लावण्यात येत आहेत. याकडे शासन, प्रशासन, जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी या ड्रोनचा तात्काळ शोध घेऊन या मागचे रहस्य जे आहे ते जनतेसमोर आणावे अशी मागणी अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील ग्रामस्थांमधून होत आहे.
माझ्या नेमकी विमानाची शूटिंग घेतो कुठून? विमान बी चाललंय, पण कुठून चाललं काय नाही. ते दिसायला मला त्याचा आवाज कळाला. ड्रोन आहे बॉ, दिसत खाली दिसतंय.
रोज मला काय विमानातच होतं का ड्रोन नव्हतं रोज.
खाली दिसतंय ते ड्रोन तर ते विमान विमान दिसन तरी काय.
ड्रोनचा आवाज वेगळा असतो, विमानाचा वेगळा असतो. विमानात ड्रोन एवढं वाजत नाही, नुसतं भर्र वाजत.
हा हे बघ.
अरे भाड्या.
काय?
इकडे इकडे इकडे.